तर देशामध्ये सध्या लोकसभा निवडणुकांची धामधूम सुरू आहे. राज्यातही प्रचार शिगेला पोहोचलाय. सरकार संविधान बदलणार असल्याचा आरोप विरोधकांकडून सातत्यानं होतोय. यातच कायद्याचं शिक्षण घेणारे विद्यार्थी कायदा किंवा संविधान बदलणं सोपं नाही असं मत मांडतात. काही विद्यार्थ्यांना मोदींची धोरणं पटतायत, पसंत आहेत, तर काहींना राहुल गांधींचं नेतृत्व हवंय. पुण्यामधल्या ILS law कॉलेजमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचं मत काय आहे हे जाणून घेतलंय मिकी घई यांनी.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र निवडणुकीची चर्चा सुरू आहे आणि यातच आता आम्ही आलोय पुण्यातील ILS law कॉलेजमध्ये आणि आपल्यासोबत हे सगळे लॉचे स्टुडंट्स आहेत. खरं तर ते या निवडणुकीकडं कसं पाहतात आणि काय विचार करतात नेमकं मतदान करताना, हे आपण या सगळ्या लॉच्या स्टुडंट्सकडून जाणून घेणार आहोत. त्यांचे काय मतं आहेत. दादा, तुझ्याकडून सुरुवात करूयात. तू कुठला आहेस, कुठल्या मतदारसंघातून येतो आणि मतदान करताना काय विचार करतो?
माझं नाव आच्छी थेरकर, मी मूळचा लातूर मतदारसंघातून येतो. खऱ्या अर्थानं लातूर मतदारसंघाची जर आत्ता सध्याची परिस्थिती पाहायची झाली तर गेले 2 टर्म तिथं BJPचे खासदार होते आणि ह्या वेळेस काँग्रेसने शिकलेला सुशिक्षित उमेदवार डॉक्टर शिवाजीराव तायडे यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. खऱ्या अर्थानं 2 टर्म BJPचे आमदार असल्यापासून जनसामान्य आपण खासदारांना, सॉरी आमदार झाले ते, खासदारांना आपण रिप्रेझेंटेटिव्ह म्हणतो, लोकांचा रिप्रेझेंटेटिव्ह. मग हे लोकांचे रिप्रेझेंटेटिव्ह लोकांशी नाव जोडलेले आहेत का हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरतं. परंतु हे जे दोन्ही खासदार होते ते तरीही कुठल्याही निवडून आल्यापासून गावामध्ये गेले नाहीत. लोकांचे सामान्य जनतेचे प्रश्न त्यांना माहीत नाहीत. मग ते संसदेत आमचे प्रश्न कसे मांडतील हा सर्वात मोठा प्रश्न आज लातूरच्या जनतेला साहेब पडलेला आहे. मग ह्यावेळेस लातूरचा युवक असेल किंवा देशातील युवक असेल, महाराष्ट्रातील युवक असेल, कशावर मतदान करणार आहे? सर्वप्रथम आम्ही मतदान करताना यावेळेस आमच्या शेतकऱ्याला मनामध्ये धरणार आहोत, कारण जे दिल्लीच्या बॉर्डरवर झालं ते अवघ्या देशानं पाहिले. दिल्लीच्या बॉर्डरवर फक्त MSP वरून आमच्या शेतकऱ्याला मारण्यात आलं. आज जे होते राज्या राज्यामध्ये पक्ष फोडले जातात, महाराष्ट्रामध्ये पक्ष फोडण्याचं काम झालं, दिल्लीमध्ये पक्ष फोडता आला नाही म्हणून दिल्लीच्या मुख्यमंत्र्याला यांनी मध्ये टाकलं आणि त्याच्यावर राजीनामा देण्यासाठी बळजबरी सुरू आहे. यावेळी मतदान करताना आम्ही शेतकरी, दुसरं पक्षफोडीचं राजकारण आणि तिसरं सामान्य जनतेचे मुद्दे. म्हणजे खऱ्या अर्थानं APJ Abdul Kalam म्हणले होते की 2020ला भारत महासत्ता होईल, पण आज 4 वर्ष उलटून दिले, 2020हून 2024 खऱ्या अर्थानं आज आहे, तरी देखील भारत कधी 2024मध्येही महासत्ता होऊ शकलेला नाहीये. आणि आपण आज निवडणूक कशावर लढवतोय तर रस्ते आणि नाल्या मुळात ही मुद्देच नाहीयेत.
अगदी जसं लॉचं स्टुडंट आहे त्याच पद्धतीने तो मुद्दे देखील मांडतोय. तू कुठल्या मतदारसंघातून आहे आणि काय विचार करते तू?
मी अमरावती मतदारसंघातून आहे.
बर
माझं नाव निहिरा चौधरी आहे. जसं की विदर्भातील खूप जास्त प्रमाणात विद्यार्थी पुण्यात शिकायला येतात, पण त्या प्रमाणात रेल्वेची सुविधा केलेली नाही आहे. आम्हाला आता पण घरी जायचं असेल तर निदान 3-4 महिने आधी रिझर्वेशन करावं लागतं, नाहीतर रिझर्वेशन भेटत नाही.
बर
तर माझी एक विद्यार्थी म्हणून एवढी अपेक्षा आहे की निवडून आलेल्या व्यक्तींनी रेल्वेज वाढवाव्यात.
बर.
पंतप्रधान म्हणून तुम्हाला कोण आवडतं? म्हणजे जे कुणाला मतदान करताना तुम्ही विचार कराल, नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
जे लोकशाहीचं समर्थन करेल ते कोणीही.
लोकशाहीचं समर्थन करत. बरं दादा, तू कुठ,
उत्तर देऊ का मी? खरं तर मला असं वाटतं की पंतप्रधान आपण नाही निवडत, पंतप्रधान हा जे आपण प्रतिनिधी निवडतो त्याच्यातून निवडला जातो.
अर्थात तू ज्यांना मतदान करणार आहे ते
आणि आज अशी परिस्थिती देशाची निर्माण झालेली आहे की आता मोदी सोडून कोणीही चालेल. कारण सांगतो, आणि राहुल गांधी वगैरे मोदी किंवा राहुल गांधी असे हे तयार करू नका. मी तर ह्या मताचा आहे की रामदास आठवलेंना जरी तयार केला ना तर आम्ही त्यांना पण समर्थन करू. कारण सांगतो, माझ्याकडे मुद्दे आहेत. कारण की आम्हाला रामदास आठवलेंनी कुठं शिक्षण घेतलं हे माहिती आहे, आम्हाला त्यांची युनिव्हर्सिटी कोणती होती हे माहिती आहे, आम्हाला त्यांचा व्यवसाय काय हे माहिती आहे, त्यांचा पूर्ण जीवनकाल ते कुठं होते, कुठं गेले, नंतर कॉलेजच्या वयात ते कुठं होते, ते कधी रिपोर्टर्सला उत्तर द्यायला घाबरत नाहीत. ह्या सगळ्या मुद्द्यांमुळं नक्कीच रामदास आठवले हे वर चढ आहेत मोदींना.
मोदींना. बरं दादा, कुठल्या मतदारसंघातून येतो तू?
मी बीड.
तिथली काही परिस्थिती आहे?
तिथली परिस्थिती जर आपण वरून जर पाहिली ना तर जे नेते लोक आहेत ते सगळे साहजिकच हे पक्षफुटीमुळे वगैरे पंकजा मुंडेंच्या बाजूने आहेत. पण जो जनसामान्य वर्ग आहे, जे सामान्य नागरिक आहेत, की बीडमध्ये जर आपण पाहिलं तर जास्तीत जास्त लोक हे शेतीचा व्यवसाय करतात. आणि आपण पाहतो की सरकारचं जे धोरण आहे हे एकदम शेतीविरोधक धोरण असल्यामुळं सर्व शेतकरी विभाग हा सरकारवरती नाराज आहे.
तू असं म्हणतोय, मात्र अनेक वेगवेगळ्या योजना शेतकऱ्यांसाठी राबवले गेलेल्या आहेत, त्यांना पेन्शन सुद्धा दिली जाते, वेगवेगळ्या गोष्टी शेतकऱ्यांसाठी सरकारने केलेत असे दावे त्यांच्याकडून केले जातात.
नाही ना, आता बघा एक जी शेतकऱ्यांसाठी योजना आणलेली आहे की PM किसान सन्मान योजना. आता त्या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना किती रुपये दिले जातात तर 6,000 रुपये दिले जातात वर्षासाठी. पण जर तुम्ही पाहिलं तर GSTच्या माध्यमातून एक शेतकरी कुटुंब कमीत कमी 15,000 रुपये सरकारला टॅक्स देतच आहे ना. मग तुम्ही त्याच्यातून फक्त 6,000च जर शेतकऱ्याला देत असताना तर त्याला तुम्ही सन्मान कसा म्हणू शकता? कारण की आज तुम्ही जर कॅल्क्युलेशन केलं तर एका दिवसाला शेतकऱ्याला 6,000 जर वर्षाला म्हणलं तर एका दिवसाला 17 रुपये येत आहे. मग 17 रुपयात आपण आज मेसमध्ये आम्हाला जेवण म्हणलं ना तर 50 रुपयाला थाळी आहे. म्हणजे 17 रुपयात एका शेतकऱ्याचं कसं काय भागू शकतं?
अगदी म्हणजे पटून देणारे सगळे मुद्दे आहेत. दादा, तू कुठला आहे, कुठल्या मतदारसंघातून येतो?
मी प्रॉपर दौंडचा आहे, बारामती लोकसभा मतदारसंघ.
बरं, बारामतीमध्ये तर खूप काटेकी टक्कर आहे, काय वाटतं तुला?
मला असं वाटतं माहिती आहे का की जो सुशिक्षित उमेदवार आहे, जो आजपर्यंत रिप्रेझेंट करतोय आपल्याला, रिप्रेझेंट आहे की लोकसभा मतदारसंघातून निवडून गेलेल्या खासदाराचं काम काय असतं, संसदेत जाऊन प्रश्न मांडणे. आणि आम्हाला विश्वास आहे की सुप्रियाताई ज्या आमच्या खासदार आहेत, आजपर्यंत त्या लोकसभेत आमचे प्रश्न मांडतायत. जर आमचे प्रश्न मांडतायत तर आम्ही त्या सोडून दुसऱ्या कुणाला निवडून देऊ. आणि राहतो प्रश्न शेतकऱ्यांचा, आता मी स्वतः शेतकरी बॅकग्राऊंडचा आहे, माझे वडील शेतकरी. तर मग जर शेतकरी असल्यामुळं आमच्या विरोधात जर एखादा निर्णय येत असेल तर आम्ही त्याला विरोधच करणार ना मतदानाच्या माध्यमातून.
म्हणजे तुम्ही लोक मतदान कोणाला करणार?
आम्ही प्रॉपर सुप्रियाताईंना मतदान करणार. तुतारी.
बर, म्हणजे अर्थात तुम्हाला हे आवडलं नाही का जे अजितदादांनी केलं? म्हणजे शरद पवारांचा जो पूर्ण पक्ष होता किंवा ते बाहेर पडले.
हे तर पटलंच नाही सर, पण दुसरा प्रश्न काय शिल्लक राहतो की जर तुम्ही पक्ष फुटला गेला सरकारमध्ये, तुम्ही शेतकऱ्यांसाठी गेला, सामान्य जनतेसाठी गेला, तर शेतकऱ्यांचा तुम्ही विचार करा ना, 34 रुपये लिटर दूध जाणारं 24 रुपये लिटरवर आलं तुम्ही पक्ष फुटून गेल्यानंतर. कांद्यावर निर्यात बंदी झाली, एकही राज्य सरकारचा व्यक्ती जाऊन केंद्र सरकारला म्हणला नाही की कांद्यावरची निर्यात बंदी उठवा, बाकीच्या देशांमध्ये कांद्यावरचा तुटवडा आहे, आपला शेतकरी सुखी होतोय तो होऊ द्या. माझा स्वतःचा कांदा गेल्या ऑगस्ट महिन्यात 50 रुपये किलोने गेलता, तो नोव्हेंबर डिसेंबरमध्ये मला तो 13 रुपयाने विकावा लागला, तर तोटाच आहे ना.
बर, दादा तू कुठल्या मतदारसंघातून येतो?
मी बुलढाणा लोकसभा मतदारसंघातून येतो.
बर, मग काय तिथले प्रश्न आहेत आणि काय वाटतं यंदाचं जे वारं आहे कुठल्या दिशेने वाहत आहे निवडणुकीचं?
यावर्षी खरं तर बोलायचं झालं तर जेव्हा मी शहरातनं म्हणजे पुणे शहरातनं जेव्हा माझ्या गावी जातो बुलढाणा लोकसभा मतदारसंघामध्ये, आजूबाजूला बघत असतो की बा सार्वजनिक आरोग्य स्थितीची काय परिस्थिती आहे, तिथले रस्ते कसे आहेत, पूल कसे आहेत. 5-6 वर्ष झाले दादा, एक 7-8 वर्ष झाले कमीत कमी पूर्णा नदीवरच्या पुलाचं काम तिथं अजून बाकी आहे. म्हणजे इथं एक पूल जर बांधायचा असला तर तो लगेच बांधून तयार होतो, तर आमच्या इथं का नाही होत? जर हे बेसिक म्हणजे मूलभूत पायाभूत सुविधांचे प्रश्न आहेत. त्याचबरोबर शेतकरी झाले, महिला झाले, पर्यावरण, हे मुद्दे आता जास्त फोफावत आहेत. आपण जर ओव्हरऑल परिस्थिती बघितली, आता शेतकऱ्यांच्या विषयी जर बोलायचं झालं तर
म्हणजे शेतकऱ्यांचे प्रश्न हे सगळीकडूनच मांडले जात आहेत. ताई, तू कुठल्या मतदारसंघातून येते?
मी पुणे मतदारसंघामधून येते. रवींद्रजी धंगेकर आणि अण्णा मुरलीधर अण्णा ह्यांची आता या तटिस्थ असे हे होणार आहे. <laughs> तर कल असा मला वाटतंय धंगेकर साहेबांकडे असावा, कारण की आमच्याकडे तरी तसंच वातावरण आहे. साधारण सामान्य माणूस आहे, त्यामुळे धंगेकर साहेबांकडे असेल मत असं मला वाटतं.
तू कुठल्या मतदारसंघातून येते?
मी पुणे मतदारसंघातूनच येते आणि धंगेकरांविषयी जर बोलायचं झालं तर माणसांशी नाळ जोडलेला तो असा एक नेता आहे जो लोकांच्या प्रश्नांवरती जास्त फोकस आहे. बाकीचे नेते जर का बघितले तर स्वतःचा जास्त स्वार्थ बघताना आता दिसतंय आणि जो भारताचा युवक आहे त्यांचे प्रश्न आता जास्त महत्त्वाचे आहेत, तर त्याच्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे असं मला वाटतं.
तू कुठल्या मतदारसंघातून येतो?
मी मूळचा हिंगोली लोकसभा मतदारसंघातील आहे. तिथं घराणेशाहीमधून आलेला एक उमेदवार महाविकास आघाडीने दिलेला आहे व एक सामान्य कार्यकर्ता जो सतरंजा उचलण्यापासून जे आज खासदारकीचा उमेदवार असा हा एक उमेदवार आहे सामान्य घरचा, बाबूराव पाटील कोहळीकर. तर आपण कुठेतरी बघितलं पाहिजे, बाबूराव कदमांनी 2019ला अपक्ष असताना जो आता महाविकास आघाडीचा उमेदवार आहे त्याला कुठेतरी 3 नंबरवर ठेवलं होतं आणि स्वतः अपक्ष असून ते 2 नंबरवर राहिले व त्यांना लोकांनी स्वतःचा घरचा उमेदवार म्हणून त्यांना पसंती दिली. आणि असं बघितलं तर त्या धनशक्ती विरुद्ध जनशक्ती ही एक निवडणूक आहे तिथे. आणि बघायचं झालं तर महायुतीच्या काळामध्ये तिथे आता बघितलं गेलं तर 50-50ची लढाई आहे, कारण की एक धनशक्ती विरुद्ध जनशक्ती झालेला आहे.
कोण जिंकेल तिकडं? टक्कर आहे. बरं, तुम्ही लॉ स्टुडंट्स आहात म्हणून मी तुम्हाला विचारणार आहे की सध्या विरोधकांकडून, अर्थात जे आता विरोधात आहेत त्यांच्याकडून आरोप होतोय की घटनेमध्ये बदल करण्याचे प्रयत्न सुरू आहेत, हे खरंच एवढं सोपं आहे का आणि बदलू शकतं का असं तुम्हाला वाटतं? फटाफट उत्तर द्या.
आता जर पाहायला गेलंच तर तुम्ही बघा ना, 10व्या शेड्यूलची काय अर्थ, काहीच अर्थ राहिला नाही ना.
बदलू शकतं वाटतं तुम्हाला?
संविधान बदलणं इतकं सोपं नाहीये, बाबासाहेबांनी तसं करून ठेवलेलं आहे, पण सांगता येत नाही.
घटनेचा जो मूळ ढाचा आहे तो कधीच बदलला जाणार नाही, तो बदलताच येणार नाही.
म्हणजे विरोधक जे टीका करतायत ते कुठेतरी खोटी आहे.
नाही, पण यांचे कुठेतरी मार्ग पण त्याच ठिकाणी चालले आहेत ना. जर का म्हणजे हो अमेंडमेंट होत आहेत ना, स्वइच्छेने अमेंडमेंट होत आहेत आणि ते काहीतरी वेगळंच लोकांच्या मनात पण भरून देतात. जसं की आता 370 हटवला हटवला म्हणतात, पण 370 पूर्णतः हटवता येतच नाही, कारण 370 आर्टिकलचं जे पहिलं सेक्शन आहे तेच सांगतं की जम्मू काश्मीर हा भारताचा अविभाज्य भाग आहे. तुम्ही जर 370 हटवता त्याचा अर्थच असा होतो की जम्मू काश्मीर भारताचा भाग राहिला नाही. त्याच्यामुळे हे लोकांना फसवून वगैरे कोणत्याही पातळीवरती जाऊ शकतात.
बरं, तुला काय वाटतं?
जसं त्याने सांगितलं की संविधानाचा जो मूळ ढाचा आहे तो हलवला जाऊ शकत नाही, पण पार्लमेंटमध्ये अमेंडमेंट वगैरे करून ज्या पण गोष्टी गरजेच्या वगैरे आहेत ते पार्लमेंट त्याच्यानुसार बदल घडवू शकतं.
हे बदल घडवण्याचा प्रयत्न सुरू आहे असं वाटतं का?
हो वाटतं, त्याच दिशेने चालू आहे यांचा.
चालू आहे त्याच दिशेने चालू.
मी शेवटचा प्रश्न सगळ्यांना फास्ट विचारतो, पंतप्रधान म्हणून तुम्हाला कोण आवडेल? अर्थातच आता जे टक्कर आहे थेट ती राहुल गांधी वर्सेस नरेंद्र मोदी.
कोणी पण चालेल, फक्त जो एज्युकेटेड असेल, जो चांगले निर्णय घेऊ शकतो.
नाव सांग, नाव. हा बोल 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 बोल, तू नाव बोल. चल.
ॲज अ म्हणजे मला दोन्ही आवडत नाही, एक सहज साधं.
तिसरा कोण आवडतो?
तिसरा तर आता जो ठरवेल तो.
बर बर.
जो वेल एज्युकेटेड असन, हेल्थ, एज्युकेशन या सेक्टरविषयी बोलेल.
नाव सांग, हे तर तू सांगितलं
नाही, ते जनतेला बरोबर कळून जाईल.
राहुल गांधी.
राहुल गांधी ऑफकोर्स.
जो जनतेच्या मनातला असेल आणि जो लोकशाही टिकवेल,
तो लोकांसाठी काम करणार तो.
नाव घेत नाही तुम्ही, लॉ स्टुडंट आहेत, नाव म्हणजे
मला मोदी, राहुल गांधी यांना सोडून नितीनजी गडकरी.
बरं, नितीनजी गडकरी.
माझा कल सुद्धा नितीनजी गडकरी यांच्याचकडे आहे, पण जो लोकशाही
मोदीजी, मोदीजी, मोदीजी.
जर आपण बघितलं तर हे सगळे लॉ स्टुडंट्स आहेत, वेगवेगळे मुद्दे त्यांनी या ठिकाणी मांडलेले आहेत आणि कल आपण बघतोय त्यांनी जो मांडलेला आहे, ज्या पद्धतीने ते विचार करतात, किंबहुना जी आता सध्या टीका केली जाते विरोधकांकडून, त्याच्यावर देखील यांनी त्यांचं मत या ठिकाणी ठेवलेलं आहे. आणि अशा पद्धतीने वेगवेगळ्या ठिकाणी सध्या लोकसभेच्या निमित्ताने चर्चा होताना दिसतेय. कॅमेरामॅन अमोल गवाळेसह मी मिकी घई, ABP Majha, Pune.
तर या विद्यार्थ्यांनी आपल्या अपेक्षा व्यक्त केल्या आहेत की भावी खासदारांकडनं त्यांना नेमक्या कोणत्या कामांची अपेक्षा आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.